उमेदवार पाडायची ताकद फक्त ओबीसींमध्येच आहे, ओबीसी नेता प्रकाश शेंडगे यांनी वक्तव्य केलंय.
धनगर बांधवांनी, दलित मुस्लिम बांधवांनी, मराठ्यांनी बारा बलुतेदारांनी समजून घ्या गाड्या हो. आलाय संध्या जुनी म्हण आहे, गरम आहे तोवरच हातोडा आणा, नंतर काही बोंबलून उपयोग नाही होणार. ज्या दिवशी तुम्हाला वाटन आपण सत्ता बदलून आपल्या लेकराला न्याय देऊ, त्यावेळेस हातातून वेळ गेलेली असणार आहे. हीच संधी आहे. मराठी एक झालेत आणि आपणही सगळे एक व्हा आणि ही बार ओढून टाका.
मग 29 ऑगस्टला राजकीय पक्ष स्थापना करणार का?
यांना घाला. नाही नाही, लय मजा आहे या पक्षात, पाडापडीत लय मजा आहे त्याच्या पक्षात. तुम्ही नुसती मजा बघा आता 29ला काय होतं, पाडापडीत दणादण पाडी. चला, धन्यवाद दादा.
असेल या सगळ्या पराभवाच्या पार्श्वभूमीवरती आता पुन्हा विधानसभेची निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे आणि त्यामुळं जे काय लोकसभेमध्ये ओबीसी समाजाकडून काय जे काय झालं असेल काय कमी जास्त, पण आता विधानसभेमध्ये मात्र आता हा ओबीसी समाज जो आहे तो पूर्ण ताकदीने आता या ठिकाणी उतरणार आहे. आणि या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत जरांगे म्हणतात की एकाही ओबीसी नेता निवडून येणे देणार नाही, सगळ्या ओबीसी नेत्यांना आम्ही पाडणार, भुजबळांना पाडणार, ह्याला पाडणार, त्याला पाडणार. पण जर संख्यागणित बघितलं तर ओबीसीची जी संख्या जी आहे ती महाराष्ट्रामध्ये 60% आहे, 60% वोट बँक आहे ओबीसीची. त्यामुळं जर या महाराष्ट्रात कुणी कुणा पाडू शकत असेल तर ओबीसी जे आहे तेच फक्त आमदार पाडू शकतात, बाकी तर कोणी आमदार पाडण्याची ताकद आणि तेवढी संख्याबळ कुणाकडे नाही आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये गेल्या विधानसभेच्या मध्ये जो काय पराभव आम्ही पाहिला आहे ओबीसी समाजाने, त्याचा वचपा जो आहे तो आम्ही विधानसभेमध्ये भरून काढल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी असा निर्धार व्यक्त केला आहे की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये ओबीसीचे उमेदवार जे आहे ते त्या ठिकाणी दिले जातील आणि सगळ्या सगळे उमेदवार निवडून आणायचा चंग जो आहे तो त्या ठिकाणी सगळ्या ओबीसी बांधवांनी बांधलेला आहे. आणि मला वाटते सगळ्यात मोठी ओबीसी विरुद्ध मराठा ही लढाई जी आहे ती लढाई जी आहे, कारण आता ही लढाई जी आहे ती पक्षाच्या पलीकडे गेलेली आहे. या.